न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नंदुरबार जिल्ह्यातील ग्राहकांच्या सुविधेसाठी भारतातील नामांकित टीव्हीएस मोटरचे नंदुरबार जिल्ह्यात अधिकृत विक्रेते राणा मोटर्स नंदुरबार यांच्यातर्फे प्रिय ग्राहक बंधू भगिनींना नवरात्री व विजयादशमी निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. प्रिय ग्राहकांसाठी भव्य एक्सचेंज व लोन मेळावा सुविधा देखील करण्यात येणार आहे. TVS Motors, TVS sports bike, TVS Radeon bike, TVS Raider bike, Apache RTR bike, TVS Ronin इत्यादी विविध मॉडेलचे TVS motorcycle उपलब्ध आहेत. ठिकाण: स्वर्गीय नगराध्यक्ष वेणूभाऊ गोविंदभाऊ राजपूत मार्ग, महाराणा प्रताप नगर, विजय राजपूत पेट्रोल पंपाच्या शेजारी, नंदुरबार, नवापूर बायपास रोड, तालुका जिल्हा नंदुरबार. संपर्क क्रमांक 9344191919 तसेच 9765017000. न्याय अन्याय न्यूज नवापूर, संपादक विजय तिजवीज, नवापूर.
नवरात्रीचं सर्व तमाम बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा राणा TVS Rana परिवाराकडनं. यावर्षी लॉन्च झालेली ज्युपिटर 113, 125 सीसीच्या गाड्या, जगात कुठेही नाही अशी गाडी TVSने लॉन्च केली आहे. तरी सदरील बंधू भगिनींनी, सर्व नंदुरबार जिल्हावासियांनी आमच्या जिल्हास्तरीय शोरूमला व्हिजिट देऊन, गाडीचा अनुभव घेऊन, गाडीच्या एक्सपिरियन्सबद्दल जाणून घेऊन आपली गाडी त्वरित आजच्या आज बुक करावी ही विनंती.